पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे ज्ञानस्रोत केंद्र आयोजित विशेष व्याख्यानात व सर्वोत्कृष्ट वाचन पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून तसेच दीपप्रज्वलन करून करण्यात आली. कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांचे शैक्षणिक व सामाजिक योगदान या विषयावर व्याख्याते म्हणून माननीय जयकुमार शितोळे, खजिनदार, श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी हे लाभले.
झालेली बीजे जे आहे ती बीजे किती झाली, त्या बीजापासून आणखी वृक्ष किती झाले, त्या वृक्षात येणारे बीजे किती, याचा मला असं वाटतं गणिती गुणाकार जर आपण केला तर सगळ्यात महत्वाचं त्या वृद्धिगत पद्धतीने जे गुणाकार पद्धतीने वाढत जातं ते फल मला असं वाटतं की त्या लोकोत्तर नेत्यांनी आपल्याला दिलेलं आहे. सामाजिक कार्य करणारी माणसं सुद्धा नेमकं त्याच पद्धतीने घडतं आणि त्यांच्यापासून प्रेरित झालेली बीजे पेरली गेलेली मला असं वाटतं त्याचे आपण एक बीज आहोत. आपल्याला हे बीज पुढे आणखी वाढवायचंय, त्यासाठी आपण प्रयत्न करणं, त्यासाठी ही जयंती मला असं वाटतं की आपण करणं अत्यंत महत्वाचं आहे. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ग्रामीण भागात शिक्षणाच्या अजिबातच सुविधा नव्हत्या. सामान्य आणि गोरगरिबांच्या मुलांसाठी, अस्पृश्य मुलांसाठी देखील तेवढी मानसिकता नव्हती. साधं मॅट्रिकचं शिक्षण दिलं तर खूप झालं असं त्याचं.
तसेच सोलापूर विद्यापीठातील कर्मवीर मामासाहेब जगदाळे ज्ञानस्रोत केंद्र आयोजित सर्वोत्कृष्ट वाचन पुरस्कार हा शिक्षक तसेच विद्यार्थ्यांना देण्यात आला.
विवेकानंद अनभुले मॅडम यांना या वर्षीचा उत्कृष्ट वाचक शिक्षकेतर कर्मचारी गटातून पुरस्कार मिळालेला आहे. मी कुलगुरू साहेबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते मॅडमचा या ठिकाणी सन्मान करावा आणि मॅडमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. विद्यार्थ्यांनी खरं म्हणजे वाचलं पाहिजे विद्यार्थी दशेत, म्हणून त्यांच्यासाठी दोन पुरस्कार आहेत. रोख रक्कम दोन हजार, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र. यावर्षी दोघांना आपण पुरस्कार देतोय, एक मुलगा आणि एक विद्यार्थिनी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. ओंकार आप्पासो सोनवले संख्याशास्त्र विभागाचा विद्यार्थी आहे, तर मी त्यांनाही विनंती करतो की आपण सन्माननीय कुलगुरू साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान स्वीकारावा. त्यांचंही आपल्या सर्वांच्या वतीनं अभिनंदन. दुसरा सन्मान विद्यार्थिनीमधून भाषा व वाङ्मय संकुलनाच्या विद्यार्थी आहेत स्वाती धर्मराज कोळी. विन विद्यार्थिनींना विनंती आहे की आपण सन्मान माननीय कुलगुरू महोदयांच्या हस्ते स्वीकारावा. रोख रक्कम दोन हजार, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र.
तोहफे की कीमत देखी नहीं जाती, देने वाले की दानत देखी जाती है. म्हणजे दोन हजार दिले तर म्हणून असं नाही, त्याच्यासाठी जे कष्ट त्यांनी घेतलेले आहेत आणि विद्यार्थी दशेत मिळालेलं पारितोषिक पुढे आपल्याला आयुष्यभर ते स्मरणामध्ये राहतं, जेव्हा आपल्या आयुष्याचे पान आपण चाळत जातो. सर्वांचे मनपूर्वक आभार. शासनामार्फत एक जानेवारी ते एक पंधरा जानेवारीमध्ये वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम घेतलेला होता. पाचशे शब्दामध्ये एका पुस्तकाचं आवडलेलं परीक्षण लिहायचं होतं. त्याच्यामध्ये तीन पारितोषिक आपण दिलेले आहेत. पहिलं पारितोषिक आहे कुमारी भारती मारुती गुरव यांचंही अभिनंदन. मी कुलगुरू साहेबांना विनंती करतो की त्यांना स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन या ठिकाणी त्यांचा गौरव करावा. दुसरं पारितोषिक जात आहे कुमारी सुजाता मारुती गावडे, त्या आज काही कारणास्तव आलेल्या नाहीत ना, तर पुष्पक लाडे त्यांचे प्रतिनिधी म्हणून ते घेणार आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण मंचाकडे यावं, त्यांचंही अभिनंदन आपण करूया. तिसरा जो पुरस्कार जातोय तो श्री आमिर जब्बार बारसकर यांनाही विनंती करतो की आपण माननीय कुलगुरू साहेबांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान करावा, स्वीकारावा. श्री आमिर जब्बार बारसकर यांनाही पुस्तक परीक्षणाचं पारितोषिक मिळालेलं आहे, त्यांचंही अभिनंदन. विजेत्या सर्वांचे अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू माननीय प्राध्यापक प्रकाश महानवर हे होते. प्रमुख उपस्थित सोलापूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू माननीय प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा तसेच सोलापूर विद्यापीठाच्या कुलसचिवा योगिनी घारे आणि कर्मवीर मामासाहेब जगदाळे संस्थेतील काही कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमास सोलापूर विद्यापीठातील विद्यार्थी, ज्ञानस्रोत केंद्रातील कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता ही राष्ट्रगीताने करण्यात आली.